आचेगाव येथील किरकोळ वादातून एकाला 5 जणांकडून फायटर आणि हॉकी स्टिकने मारहाण करण्यात आली. जखमी सिव्हिल रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील आचेगाव येथील जय हिंद शुगर कारखाना येथे युवराज रावसाहेब पाटील, वय 22, राहणार होटगी, तालुका दक्षिण सोलापूर यांना 28 जानेवारी 2024च्या रात्री 8:30च्या सुमारास सहकाऱ्यांसोबत वाद झाल्याने प्रदीप घोडके, साहिल शेख आणि इतर 3 जणांनी मिळून फायटर आणि हॉकी स्टिकने जबर मारहाण केली. या मारहाणीत युवराज पाटील याच्या डोक्याला जखम झाली आणि सर्वांगास मुकामार लागल्याने उपचारासाठी वळसंग येथील सरकारी दवाखान्यात उपचार करवून रेफरने रात्री 11च्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात भाऊ अनिल पाटील यांनी दाखल केले. सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती मंगळवारी पत्रकारांना देण्यात आली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.